नमस्कार, Maharashtra G B S न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जालना गोवंश हत्या प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्याबाबत महाराष्ट्र राज्यात संपूर्ण गोवंश हत्या बंदी कायदा लागू असून दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी बकरी ईद निमित्त जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या होण्याची शक्यता आहे. तरी दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी बकरी ईद निमित्त गोवंश हत्या प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने आवश्यक असं निवेदन एस पी कार्यालय या ठिकाणी देण्यात आले. यावेळी उपस्थितीत विपुल रॉय, विनोद राऊत, अशोक पडोळ, शेषराव जाधव, उमेश कुटे, किशोर कुरील, अमोल खंडाळी, गजानन खोतकर, ज्ञानेश्वर कळमकर, विश्वंभर क्षीर क्षीरसागर, रिजितू जाधव, योगेश शेळके, गणेश पवार, रामहरी शेळके यांनी उपाययोजना करून तातडीनं आवश्यक ती कारवाई करण्यात यावी अशी विनंती.